रायगडची लालपरी पंढरपूरच्या प्रवासासाठी सज्ज. रा.प.रायगड विभागाकडून आषाढी जादा वाहतुकीची व्यवस्था. आषाढी एकादशी सहा जुलै रोजी आषाढी यात्रेनिमित्त वारकरी संप्रदाय दिंड्या विठ्ठल रखुमाई ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात पंढरपूरकडे रवाना झाली आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या रायगड विभागाकडून आठ आगारातून पंचवीस तर पनवेल मार्गावरून पंचवीस अशा एकूण पन्नास एस टीच्या बसेसमधून प्रवाशांची व्यवस्था करण्यात आली आहे. राज्य परिवहन रायगड विभागाची लालपरी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या यात्रेसाठी सज्ज झाली असून दोन जुलै ते तेरा जुलैपर्यंत आषाढी जादा वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली आहे. तर रायगड राज्य परिवहन महामंडळ पेन विभाग नियंत्रक दीपक घोडे यांनी प्रवासी वाहतुकीबाबत व्यवस्था करण्यात आल्याची माहिती दिली आहे.